पाहिजे आणि माणूस कसा एखाद्या गोष्टीकडे बघतो त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आता अजय पाटील सरांचं भाषण. म्हणजे म्हणून माणसं मोठी ऐकायला पाहिजे. माणसं मोठी काय ऐकायला पाहिजे? ती माणसं आपण जसं बघतो तसं त्या गोष्टीकडे बघत नाही. संघर्षी सरांचे गुरु आणि आमचे गुरु डॉक्टर राजन गवस कुठल्याही कार्यक्रमाला उभा राहिले की ते काय तर तिसरंच बोलतील ही शक्यता जास्त असायची. जग बोलतं ते कधी बोलत नव्हतं. या ठिकाणी आता बर्गे सरांनी अनेक गोष्टी सांगितल्या, ते स्वतःच त्या फेजमधून किंवा हे काम करतायत त्यामुळे त्यांना त्याचा अनुभव आहे. या ठिकाणी पुरस्कार किंवा सत्कार करणाऱ्यांचे असणारे पालक आहेत. सत्कार ज्यांचा नाही असे पालक किती आहेत? असे पालक किती आहेत? हात वर करायचे आहे का नाही? नाही. ज्यांचा मुलांचा आहे त्यांचेच पालक. त्यामुळे तुम्ही असणाऱ्या सत्कार मूर्तीने माझ्या सहित ज्यांचा सत्कार नाही त्यांचं अभिनंदन पहिल्यांदा करायला पाहिजे की ती माणसं इथे उपस्थित आहेत. कारण होतं काय की आता चांगलं माणसाला आवडत नाही, चांगल्यासाठी माणसाला सवड नाही. मी काळे सरांना येताना म्हणालो की भोपळेंच्या असणारं जे दुकान आहे काळ्यातलं, सगळ्यांना माहीत असेल, त्याच्या दारामध्ये दोन चार असणारी अशी माणसं बसलेली होती. अजय पाटील सर म्हणाले की तुमची जबाबदारी वाढलेली आहे, खरंच जबाबदारी वाढलेली आहे. मी काळे सरांना म्हणालो की अहो 8 वाजलेले आहेत, ही लवकर आलेली आहेत माणसं इथं. रोजगारासाठी बोलवलं तरी कामा जायासाठी देखील माणूस 8 वाजता उठून दुकानाच्या दारात जात नाही, पण असल्या दुकानाच्या दारात सकाळी दार उघडायला जातो. हा समाजाचा असणारा दृष्टिकोन बदललाय. त्या दुकानदाराला शिव्या देतो, तुझं काय हा धंदा आहे काय, एवढ्या उशिरा दुकान उघडून चालतंय का, कसा धंदा चालायचा? कोण शिव्या देतोय? ज्याला पाहिजे तो. कुणाचा धंदा चालवतोय आणि कुणाचं दुकान उघड करतोय आणि कुणाचं घर उघड्यावर आणतोय, रस्त्यावर आणतोय, याचा विचार आपण करायला पाहिजे. मुलांना लक्षात ठेवा, सभोवतीच्या असणाऱ्या परिसरामध्ये तुमच्याकडे टॅलेंट आहे, पण हे टॅलेंट कशासाठी वापरायचं? आपल्याकडे सूर्य आहे, कांदा कापायला वापरायची का शेजारचा गळा कापायला वापरायची, हे आपण ठरवायला पाहिजे. आपलं एक टॅलेंट आहे. तुम्ही प्रत्येक मूल इथलं एक युनिक आहे, लक्षात. प्रत्येक मुलाकडे एक वेगळं टॅलेंट असतं. मी कुणासारखा होणार नाही हे लक्षात ठेवायचं. मी एखाद्या कॉलेजमध्ये एखाद्या व्याख्यानाला गेलो की तिथं विचारतो की तू कोण होणार आहेस, ते सांगतो मी सचिन तेंडुलकर होणार आहे. कोण सांगतं मी अमिताभ बच्चन होणार आहे. कोण सांगतं मी हेमा मालिनी होणार आहे. कोण सांगतं मी माधुरी दीक्षित होणार आहे. अरे तुझं नाव काय? माझं नाव कृष्णात खोत. कृष्णात खोतनं सांगायला पाहिजे मी कृष्णात खोत होणार आहे. हे टॅलेंट आहे. आपण सांगतो काय की कोणतरी होणार आहे, म्हणजे तू झेरॉक्स होणार आहेस, तू होणार नाहीस. ओरिजिनल तुझ्याकडे काय नाही आहे. तुझी भाषा ओरिजिनल असते, तुझं जगणं ओरिजिनल असतं. प्रत्येक बाईचा असणारी एकच भाजी प्रत्येक बाई वेगळी करते, तिची चव वेगळी असते, तिचं टॅलेंट आहे. आपण काय केलं की आपण या सगळ्यांना जी शिकली नाही त्यांना अडाणी म्हणालो. हा शब्द कुणी काढला मला माहित नाही. अडाणी कुणाला म्हणतात? माझे वडील अडाणी म्हणायचे. बैलगाडीला दुमता येत नाही, अडाणी आहे म्हणायचे. नांगराचं एकटाक घालायत नाही, अडाणी म्हणायचे. कोळपा धरता येत नाही, अडाणी म्हणायचे. झाडावर चढता येत नाही, अडाणी म्हणायचे. पोहायला येत नाही, अडाणी म्हणायचे. शिकता येत नाही त्यांना अडाणी म्हणल्यानंतर हे बाकीचं सगळं शिकलेली जी माणसं आहेत त्यांना आपण अडाणी म्हणालो आणि त्यांचा आत्मविश्वास आपण नष्ट केला. त्यांचा आत्मविश्वास आपण नष्ट केला आणि आपण त्यांच्याकडे बघायला लागलो की अडाणी आहे. हे कुणी शिकवलं? शाळेत शिकवलं. शुद्ध बोल, शुद्ध आणि अशुद्ध भाषा असत नाही. भाषा प्रमाण असते, प्रमाण भाषा असते. नागराज मंजुळाचा सैराट पिक्चर गाजला नसता जर शुद्ध बोल म्हणलं असतं तर. तो तिची भाषा घेऊन आला, तुमची भाषा असते, लक्षात घ्या. मी माझी भाषा घेऊन लिहितोय. आपली भाषा ही सगळ्या जगामध्ये सगळ्यांच्या पेक्षा वेगळी असते, युनिक असते. प्रत्येकाचा आवाज वेगळा असतो. इथं दोन जुळी मुलं आहेत, त्यांचा आवाज तरी वेगळा आहे का नाही? आहे ना? तिची आई ओळखत असेल आवाज वेगळा, आवाज वेगळा आहे. एवढी सगळी माणसं आहेत, त्यांचा आवाज वेगळा आहे, बोलण्याची शैली वेगळी आहे. मगापासून आम्ही 4-5 जण बोललो, प्रत्येकाची शैली वेगळी आहे, ती त्याचं युनिक आहे. आपण कुणासारखं तरी बोलायला शिकतो, कुणासारखं तरी वागायला शिकतो, कुणासारखं तरी कपडे घालतो.
ही गोष्ट सोडून दिली पाहिजे. अनुकरण एक विशिष्ट टप्प्यापर्यंत असलं पाहिजे. आदर्श सतत बदलत गेले पाहिजे. पहिली ते चौथीपर्यंत गुरुजी आदर्श असतात, ते गुरुजी गेले की त्या पुढचा टप्पा लागला, तिथले गुरुजी वेगळे आदर्श असतात, तो टप्पा गेला त्याच्या पुढे आदर्श असतात. आदर्श बदलत गेले पाहिजे. हे आदर्श आपले उच्च उच्च होत गेले पाहिजे. आपल्याला सगळ्या गोष्टी या युनिक आहे, मी जगातला एक युनिक आहे, मी जगातला एक वेगळा आहे, हे सिद्ध करून दाखवण्याची ताकद फक्त तुमच्यात असते, दुसऱ्यात कुणा असत नाही. मी वेगळं करू शकतो, तुमच्यातलं तुमचं असणारं हे युनिकपण, हे शाणपण तुम्हाला शोधता आलं पाहिजे. मी म्हणतो की सगळ्या असणारी ही सगळी अडाणी माणसं ज्यांना आपण समजतो त्यांच्याकडे उपजत शहाणपण होतं. घरातल्या बाईकडे उपजत शहाणपण होतं. ही बाई एकाच वेळा आलेल्या पाहुण्याला भाकरी करता करता देखील आपल्या पिठाचं हात न लागता पातेल्याला चहा ठेवते, चहा व्यवस्थित कबशीत ओतून देते आणि त्या माणसाला चहा व्यवस्थित लागतो. आणि इकडं भाकरी तिची व्यवस्थित होत असते, ती भाकरी चुलीची थाळी लावते व्यवस्थित. हे शाणपण आहे. हे शाणपण शिकवण्याचे कोर्सेस आले आता. कोरोना काळात युट्यूबवरती रेसिपी आल्या, भाकरी शिकवली जायची. कुठल्या इथल्या असणाऱ्या सगळ्या बायकांना विचारलं तुम्हाला भाकरी कोणी शिकवली का, तर बिलकुल शिकवली, आईची भाकरी बघता बघता शिकली. हे लक्षात घ्या. निरीक्षण नावाची गोष्ट एवढी आहे, आपल्याला सगळं दिसतं, सभोवतीचं सगळं जग दिसतं. यामध्ये आपलं निरीक्षण इतकं असलं पाहिजे. झाडं आपण बघतो, खूप झाडं बघतो, आणि ही झाडं बघता बघता देखील ते झाड, त्या झाडाकडे कसं बघायला पाहिजे, तेव्हा बसलेला पक्षी दिसला पाहिजे, तिचं पान दिसलं पाहिजे, तिचं फूल दिसलं पाहिजे, त्याचं फळ दिसलं पाहिजे, तिची सावली दिसली पाहिजे, त्याचा आकार दिसला पाहिजे, ते रात्रीचं कसं दिसतंय बघायला पाहिजे, ते दिवसा सकाळचं कसं दिसतंय बघायला पाहिजे, संध्याकाळचं कसं दिसतंय बघायला पाहिजे, दुपारचं कसं दिसतंय बघायला पाहिजे. एवढं निरीक्षण त्याचं असलं तर त्या झाडाबद्दल लिहिल. आता निरीक्षण नावाची गोष्ट संपली, फक्त आपलं निरीक्षण एवढ्यात केंद्रित आहे. एवढं माहिती आहे ना, खिशात आहे आता प्रत्येकाच्या, आहे का नाही? ते खिशात आहे. बराक ओबामाचं एक शेवटचं भाषण युट्यूबवरती आहे, ते ऐका.
त्यांना दोन मुली आहेत आणि त्यांनी सांगितलंय, बराक ओबामा कोण माहित आहेत का? हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते. शेवटच्या दिवशीचं शेवटचं भाषण आहे त्यांचं. त्यांनी असं म्हणाले की मला सगळ्यात मोठी समस्या कोणती आहे, तर माझ्या मुलींना ह्या मोबाईल पासून दूर कसं करायचं. जगातला मोठा देश, या मोठ्या देशाचा असणारा हा अध्यक्ष ही चिंता व्यक्त करतोय कुटुंबाची. आणि माझं मूल मोबाईल नाही म्हणून रडतंय, रडू द्यायचं नाही मुलाला, मुलाला मारायचं नाही, मुलाला शिक्षा करायची नाही, ही गोष्टच खोटी आहे. मुलाला मारलंच पाहिजे, मुलाला शिक्षा दिलीच पाहिजे, कारण जे काय फुलासारखं त्याला जपायला बसलेलं नाही, जे काय फुलं घेऊन बसलंय जगामध्ये काटे आहे, त्या काठ्यामध्ये त्याला चालता आलं पाहिजे, ही जी सवय घरातच लागली पाहिजे. दहावीपर्यंत मुलं तुमच्या जवळच पाहिजे, मी तुम्हाला सांगतो, दहावीपर्यंत मुलं तुमच्या जवळच पाहिजे आणि दहावीपर्यंत मुलं ही तुमच्या असणाऱ्या गावातल्या शाळेतच पाहिजे. हे जे फॅड आले की नाही अकॅडमीचं, हे फॅड सगळ्या असणाऱ्या कृपया डोक्यातून काढून टाका तुम्ही पालकांना. एक कुठेतरी मुलगा किंवा एक कुठेतरी मुलगी असं काहीतरी बसते आणि आपल्याकडे काय झालं की कौतुकाचं सोहळे एवढे होतात की आपल्याकडं म्हणजे ऊर पुढेपर्यंत कौतुक करतात, नंतर काय झालं त्याचा इतिहास देखील कळत नाही आपल्याला. 2 दिवसाची गोष्ट असते, त्यानंतर कोणी विचारत नाही, लक्षात घ्या. ह्या सगळ्या अकॅडमी आहेत ह्या कुटुंब व्यवस्था उद्ध्वस्त करणाऱ्या अकॅडमी आहेत असं माझं ठाम मत आहे. मी रात्रीच एका मुलाला भेटलो. मी शाळेचं कॉलेजचं नाव त्यांचं सांगत नाही, अकॅडमीचं नाव सांगत नाही. तो आता BCom करतोय, माझ्या शेजारी राहतोय तो सध्या, आपल्या शेजारच्याच गावातला आहे. मी म्हणाला काय करतोयस, तर मला BCom करतोय. म्हणलं कुठं होता दहावीपर्यंत? तर अमुक अमुक शाळेत होतो. म्हटलं कसं काय अनुभव तुझा? सगळ्यात मोठी म्हटलं वडिलांनी चूक केलेली आहे आमच्या आई वडिलांनी. तर का काही उपयोग झाला नाही म्हटलं मला. रात्रीचं सांगतो ना, रात्री बोललेला आहे मुलगा तुम्हाला. दुसरं तुम्हाला अकॅडमीचे, माझ्या गावाच्या सभोवतीनं खूप अकॅडमी आहेत, खूप अशा निवासी शाळा आहेत. तर आमच्याकडे ऊस उगवत नाही, तिचंच पीक आलंय आता. डोंगर मिळतोय, त्या डोंगराकडे चोपडायचं, ते सगळं हे करायचं. परत पन्हाळागड आहे. पुण्या मुंबईच्या लोकांना कुठल्या तरी लोकांना सांगायचं पन्हाळा व्हॅली, हा पणोरेचा डोंगर दररोज बघतोय आम्ही, डोंगराचं त्यांना कौतुक.
चुलीवरचं मटण मिळेल, घरात तेच खातोय चुलीवर, तिकडे कशाला जातेस? घरगुती जेवण मिळेल हे बोर्ड लागल्यानंतर माझं डोकं झटलं. अरे भारीच आहे घरगुती जेवण, म्हणजे घरगुती जेवण असतं, जेवण कुठलं? काय केलं आपण? तिकडे सगळी सेंटरिंगची मुलं आहेत बरं का, त्यांना सांगतो, घर बांधल्यानंतर काय लावतात खाली? काय परत स्लॅब, काय सिलिंग करतात की ते पीओपी ना? हा, अरे घराची हॉटेल केली आम्ही. घर घर पाहिजे ना, घराचं हॉटेल केलं आणि जाऊन कोणी दाखवतो ही माझी लाईट अशी लागते तशी लागते. आता लाईट उजळायसाठी आहे का? जगाला जरा वापरते, पडवल्याला इथं मिळत नाही लाईट, पाणी नाही आहे त्यांना, त्यासाठी लाईट राख ना. तू एका बलावर दिसतंय, एका ट्यूबवर दिसतंय, 10 ट्यूब लावून कशाला बसतेस घरात एकटंच? काही माहित नाही. या अकॅडमीमध्ये, या निवासी शाळेमध्ये एकदा माझा कार्यक्रम होता, चुकून घेतलेला कार्यक्रम होता. म्हणजे मी त्यांना सांगतो बरं का, तुम्ही मला बोलवू नका, तुमचे पालक नंतर ऍडमिशन घेणार नाही. नंतर 10-15 पालक आले म्हणजे त्यांचे 10-15 पालक म्हणजे 10-12 लाखाचं नुकसान आहे ना. म्हणजे मलाच्या मला खाया जेवाय वाढून त्यांनी नुकसान करून घेतलं ते. त्यातले आमचे 2-3 पाहुणेच निघाले. पाहुणे म्हणले मग आम्हाला अगोदर सांगितलं असतं तर बरं झालं असतं, आम्ही अगोदरच इतकं हे झालं असतं. दुसऱ्या वर्षी बंद केले त्यांनी ते. कार्डवर मार्क आहेत, कार्डवर लक्षात घ्या, कार्डवर मार्क आहे. मार्क प्रत्यक्ष नाहीत बरं का त्यांचे, कार्डवर मार्क आहे. कार्डवर मार्क का? तुमच्याकडे 1 लाख रुपये फी घेतली ना, सातवीला 70% पडल्यानंतर पुढच्या वर्षी 80% पडायलाच पाहिजेत ना. मग 80%चं कार्ड, दोघं आई वडील गाडी घेऊन पळत पडवल्याला, पोरगीला 80% पडले, 80% पडले. अरे 60% नसतात त्याला,
हो मॅडम, पेढा निघाले पेढा द्यायचा.
60% देखील त्याचे मार्क नसतात, लक्षात घ्या. त्यामुळं कृपया पालकांनी डोक्यात काढून टाका की या निवासी शाळा खूप आहे. ह्या निवासी शाळा सांगतो तुम्हाला, त्याचं एक उत्तम उदाहरण सांगतो. एक मुलगा पैसे, पालक भेट असते बघा, पालक भेट त्यांची असते का, पालक भेटला गेटवर आले पालक, आणि चुकून ते कार्यक्रम असल्यामुळे मीही तिथंच, त्यालाही वाटलं पालक आहे, म्हणलं कशाला काय निघाला, तो निघाला.